सिने कलाकार सयाजी शिंदे यांनी सह्याद्री देवराईच्या माध्यमातून महाराष्ट्रभर वेगवेगळ्या झाडांच्या रोपाचे वृक्षारोपण केले आहे व ठिकठिकाणी त्यांचं संगोपनही करत आहेत. झाडा फुलांचे महत्त्व इतरांना समजण्यासाठी सह्याद्री देवराईच्या माध्यमातून राबवत असलेल्या उपक्रमाची एक शॉर्ट फिल्म जावळी तालुक्यातील वडाचे म्हसवे येथे त्यांनी तयार केली आहे. त्यामध्ये वाई तालुक्यातील बाळासाहेब पवार हायस्कूल उडतरे या विद्यालयातील सर्व मुलांची व मुलींची निवड केली होती. महाराष्ट्रभर सह्याद्री देवराईच्या माध्यमातून प्रसारित होणारे गाणे यामुळे नक्कीच बाळासाहेब पवार हायस्कूल उडतरे विद्यालयातील मुले व मुली महाराष्ट्रात चमकणार आहेत. यामुळे सिने कलाकार सयाजी शिंदे व बाळासाहेब पवार विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री बनसोडे सर व श्री प्रकाश सोनावणे सर यांनी यासाठी परिश्रम घेतले व त्यांचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे.
नेम नेम धरा, नेम साहेब.
हिरव्यागार जगाची होऊ आम्ही नांदी.
आम्ही नांदी, घास आम्ही देऊ, श्वास आम्ही होऊ, घास आम्ही देऊ, श्वास आम्ही होऊ. श्वास आम्ही फुलांचे फळ घेऊ, फळ घेऊ, फळ घेऊ, फुलांचे फळ होऊ, फळ होऊ, फळ होऊ, झाडांचे गुण घेऊ, झाडांचे गुण गाऊ, झाडांचे गुण गाऊ, फुलांचे गुण घेऊ, फळ घेऊ, फळ घेऊ, फुलांचे बळ होऊ, बळ होऊ, बळ होऊ, झाडांचे गुण घेऊ,
झाडांचे गुण गाऊ,
झाडांचे गुण गाऊ.
पारंबी कधी होऊ फांदी. हिरव्यागार जगाची होऊ आम्ही नांदी.
आम्ही नांदी, घास आम्ही देऊ, श्वास आम्ही होऊ, घास आम्ही देऊ, श्वास आम्ही होऊ. फुलांचे फळ घेऊ, फळ घेऊ, फळ घेऊ, फुलांचे फळ होऊ.
गोष्टी आहेत पानोपानी,
पानोपानी,
कानोकानी,
पानोपानी, कानोकानी, गोष्टी आहेत पानोपानी, सांगू आम्ही कानोकानी.
बियांच्या खाणा खुणा पेरू आम्ही.
झाडांचे गुण गाऊ, झाडांचे गुण गाऊ, फुलांचे गुण फुल घेऊ, फुल घेऊ, झाडांचे बळ हो, बळ हो, बळ हो.
झाडांचे गुण गाऊ, झाडांचे गुण गाऊ,
झाडांचे गुण गाऊ, फळांचे गुण घेऊ, झाडांचे बळ होऊ, झाडांचे गुण घेऊ,
झाडांचे गुण गाऊ.
झाडांचे गुण गाऊ.
आम्ही चंदनवंदन या ग गडावर जाऊन आम्ही झाडे लावली, त्यामुळे आम्हाला इथे बोलवण्यात आलं. इथे आम्हाला श्री सयाजी शिंदे यांनी आणलं. आम्हाला इथे येऊन खूप छान वाटलं. धन्यवाद.
नमस्कार, आज आम्ही येथे वडाचे म्हसवे येथे आलेलो आहोत. श्री सयाजी शिंदे यांनी आम्हाला इथे बो बोलवले आहे, कारण आम्ही झाडांविषयी झाडांविषयी किती प्रेरणा घ्यावी, विद्यार्थ्यांनी किती प्रेरणा घ्यावी व सर सरकारने सुद्धा झाडे लावा झाडे जगवा हा उपक्रम राबवावा यासाठी आम्ही इथे आलेलो आहोत. आम्ही आम्ही इथे एक शूट केलं आहे जे ज भारतात आम्ही पसरवणार आहे, ज्याने सर्व लोकांनी वृक्षारोपणाचा उपक्रम करावा म्हणून. तर आपल्याला झाडे किती ऑक्सिजन देतात, सावली देतात, तसेच फळे, फुले, लाकूड देतात, याचा आपल्याला निश्चित उपयोग होतो. जर आपण आत्ताच वृक्षारोपण केलं तर याचा पुढच्या पिढीला खूप चांगला उपयोग होणार आहे. म्हणूनच झाडे लावा आणि झाडे जगवा. धन्यवाद.
मी सविता संतोष कदम, मी बाळासाहेब पवार हायस्कूल उडतरेमध्ये शिकते. आम्ही आज इथे वडाचे म्हसवे इथं आलो आहोत. महाराष्ट्राचे सगळे लाडके कलाकार अ, सयाजी शिंदे यांच्या मार्गदर् मार्गदर्शनाखाली आम्ही इथे वडाचे म्हसवे इथं आलो आहोत शूटिंगला. अ, त्यांना खूप झाडाचे म्हणजे खूप झाडे आवडतात. झाडा झाड, फले, फुले, स- ऑक्सिजन वगैरे सर्व देतात आणि आम्हाला इथून खूप म्हणजे असं बरं वाटतं आणि कधी घरी जावंच नाही तर दिवस कसा जातो ते पण समजत नाही. त्याच्यामुळे आम्हाला इथं खूप आवडतं. सो तुम्ही पण सगळ्यांनी झाडे लावा, झाडे जगवा आणि प्रत्येक शेतकऱ्याने अ, प्रत्येक अ, त्याच्या बांधावर झाडे लावली पाहिजेत असं मी म्हणते आणि झाडे लावा, झाडे जगवा. जय हिंद, जय महाराष्ट्र. Thank you.
आज सयाजी सरांनी अ, म्हसवे गावात हा प्रकल्प आणला, त्याबद्दल मी त्यांचे खूप आभार मानतो. आणि या प्र या प्रकल्पामुळे आम्हाला खूप चांगला संदेश मिळाला आणि संपूर्ण भारताला किंवा संपूर्ण समाजात याची जाग जागृती व्हावी आणि प्रत्येकाने किमान एक तरी झाड लावावे आणि वाढवावे याची आज समाजाला गरज आहे. प्रदूषण इथे यासारख्या गोष्टी वृक्षतोडी वृक्षतोडीमुळे आज आपल्याला पाहायला मिळतात. याचा परिणाम कमी करण्यासाठी आपण झाडे लाव लावायला हवीत व झाडांचे महत्त्व समाजापर्यंत पोचवायला हवे. धन्यवाद. मला बोलायचे.
आमची शाळा बाळासाहेब पवार हायस्कूल उडतरे याचे मुख्याध्यापक श्री बनसोडे सर तसेच हरिसेना प्रमुख श्री सोनवणे सर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही चंदनवंदन या डोंगरावर सव्वा लाख बियांचे रोपण केले. तसेच प्रत्येक मुलाने आपल्या वाढदिवसानिमित्त एक एक झाड लावावे असे आमच्या शाळेचा उपक्रम आहे. तसेच प्रत्येक मुलाने आपल्या शेताच्या बांधावर पाच कमीत कमी पाच झाडे लावावे असाही उपक्रम आहे. हे असे उपक्रम प्रत्येक शाळेने राबवावे असे आमचे मत आहे. येथे आम्ही
आता कुठे कुठं आलो तुम्ही?
आत येथे आम्ही वडाचे म्हसवे या प्रसिद्ध गावात आलेलो आहोत. याचे श्रेय आम्ही सयाजीराव शिंदे यांना देत आहे.
नाही, तूच बोलून गेलं तिकडे मग त्यांना देवरायचं करायचं आणि मग सचिन आला की सचिनशी बोलून घे आणि मग यांच्याकडे ते काम झालं की आपण भेटून बघू. हे बघ, हे बघ, हे ओळीत उभं राहायचं, काढून टाकत गोल बसून गेला.
नाही नाही, ते ओळ चाललं आपल्याला एवढंच शॉर्ट पाहिजे माझ्या डोंगरासाठी.
हा हे बघ, फोकस असा जाईल ना.
हा हा, रिव्हील करतो मी. हा
ठीक आहे.
हा, मग एक मिनिट. मग तुम्ही थोडस इकडे इकडे थांबले ना की मग ते हा आता अं, हा चालेल.
गाणं आहे हे आपण वडाचे म्हसवे, हा जगप्रसिद्ध वड आहे आणि हा चारशे वर्षापूर्वी असेल का. हे मुळात वॉकिंग ट्री, याला हा चालणारा झाड असं म्हणतात. हे जसं पुढे पुढे जातं तसं तसं ह्याच्या पारंब्या परत जमिनीत लागतात आणि पुढे जातात. त्यामुळे हे अजरामर झाड आहे आणि हा भारताचा राष्ट्रीय वृक्ष आहे. आणि दुर्दैवानं आपल्या भारताच्या सरकारनेच रस्त्यावरची खूप झाडं तोडलीत. हे तुम्हाला पसंत आहे का?
नाही.
असं नाही व्हायला पाहिजे ना, मग आपण लावली पाहिजेत ना.
नाही.
तर ही तुमची जी शाळा आहे, ह्या शाळेचा आदर्श महाराष्ट्रानं नव्हे भारतानं घ्यावा आणि ही जी मुलं सगळी झाडं लावतात तशी झाडं लावायचा भारतानं सुद्धा सरकारनं असा विचार करावा. तर हे जे गाणं आहे, अरविंद जगतापाने एक दिवशी असंच सकाळी सकाळी सांगितलं, मला काहीतरी सुचलंय, त्यांनी हे गाणं लिहिलं आणि ते गाणं लिहिलं आणि मग आम्ही त्याला चाल लावली आणि मग त्याचं आज शूटिंग केलं इकडं. तर अशी वडाची झाडं देशाचा राष्ट्रीय वृक्ष सगळीकडे लागावा आणि हे सगळ्या पुढच्या पिढीनं आपल्या ह्यांच्या मनात तुम्ही सगळ्यांनी बिया खूप गोळा केल्या, त्याचा मला खूप आनंद आहे. असं सगळं तुम्ही केलं आहे. तर हे गाणं महाराष्ट्र गव्हर्नमेंटनं घ्यावं आणि ते प्रत्येक शाळेत लावावं आणि त्याच्या कॉम्पिटिशन लावाव्यात, स्पर्धा भरवाव्यात, मुळात प्रार्थना म्हटली जावं, तसं हे गाणं म्हटलं जावं, म्हणजे मुलांच्यात पर्यावरण फरक सगळी मनात येतील. तुम्हाला हे आवडतंय? जोरात बोला. धन्यवाद.
जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara news ला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.